नमस्कार. वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ पंढरपूर आणि या पंढरपुरामध्ये विठ्ठल भक्तीची परंपरा गेल्या सातशे वर्षापासून खूप सुंदररित्या सुरू आहे. विशेषतः सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातील ढवळी गाव आणि या गावामध्ये या ठिकाणी महादेवाचं पुरातन मंदिर आहे गेल्या आठशे नऊशे वर्षापासून. आणि याच परंपरेमध्ये आपल्याला भगवत बुवाची परंपरा पंढर सहा असणाऱ्या पिढ्यापासून पंढरपूरमध्ये सुरू आहे. आणि त्याच परंपरेमध्ये या ठिकाणी बोधलेबुवांचीही परंपरा जवळजवळ तीनशे वर्षापासून या ठिकाणी आहे. श्रीधर बुवा बोधले यांची समाधी नुकतीच इथं आहे. आणि विठ्ठल मंदिर गावागावात जरी असली तरी ढवळी गावातलं विठ्ठल मंदिर गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी आहे. आणि आत्ता एक विशेष योगायोग चांगला आहे, या ढवळी गावामधले सर्व ग्रामस्थ त्याचबरोबर इथं असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित आहेत. आणि या सहाव्या पिढीतले भगवत बुवाच्या परंपरेतले पंढरपूरला जो ढवळीकर बुवांचा फड आहे, या फडातले सहाव्या पिढीतले देवीदास महाराज या ठिकाणी आज आलेले आहेत. आणि त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ढवळीमध्ये विठ्ठल रुक्मिणी याची मूर्तीची प्रतिष्ठापना पुन्हा नव्यानं झालेली आहे. आणि या ठिकाणी शं शंकरराव हिंदूराव पाटील अण्णा यांच्या परंपरेनं, यांच्या इच्छेनुसार ती झालेली आहे. तर महाराज, मी तुमचं सुसरावी कीर्तन खूप चांगल्या पद्धतीने ऐकलं आणि खरोखर आज खूप आनंद झाला. मलाही फार उशिरा या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठा दोन दिवसापूर्वी समजलं. तर काय आपण सुसरावी कीर्तन केलं, याचा परंपरा असा पुढं कशी चालवायची आपल्याला?
कीर्तन करत असताना कुठल्याही प्रकारचा विचार मनामध्ये आणावा लागत नाही.
हो
तो पाठीमागे उभारून भगवान परमात्मा बोलवून घेत असतो, वदवून घेत असतो.
हो हो
तेव्हा कीर्तन हे ठरवून करण्याची, चिंतन मांडण्याची जागा नसून जे काय भगवान परमात्मा आपल्या मनामध्ये भरेल त्या पद्धतीने ते आपल्या मुखातून बाहेर काढून आपल्या समोर बसलेल्या भक्तमंडळींना पोचवण्याचं काम फक्त आपण करत असतो.
गोष्ट नाही. हो, तुम्ही वारकरी संप्रदायाचा प्रचार करताय महाराष्ट्रामध्ये आणि ढवळीचं नाव लोकांच्यापर्यंत नेताय. आपली दिंडी सुद्धा अगदी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात तुमच्या परंपरेनं किती एक वर्ष चालू आहे आणि आज तुम्ही गावाला सुद्धा विसरलेलं नाही. अण्णांचं काम तर आम्ही खूप जवळून पाहिलेलं आहे. मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून अण्णांचं इथं चाललेली कीर्तनं हे बघितले आहेत. आज मूर्ती स्थापना झाली, याच्याविषयी काय वाटतंय?
हा आनंद गगनात मावणार नाही अशा पद्धतीचा आहे. निश्चित स्वरूपानं आज आपल्या ढवळी गावामध्ये भगवान परमात्म्याची मूर्ती प्रतिष्ठापना या ठिकाणी होते.
बोलूया काय? हो, इकडे येत आहे.
हे आपल्या परंपरेच्या दृष्टीनं नवीन एक तुरा होण्याचं काम आपल्या ढवळी ग्रामस्थांनी केलेलं आहे.
जाऊ नका, थांबा, जाऊ नका, थांबा,
आणि ही मूर्ती प्रतिष्ठापना करत असताना या सर्व ग्रामस्थांच्या सर्वांच्या सौजन्याने, सगळ्यांच्या सहकार्याने आणि सन्माननीय वैकुंठवासी शंकर हिंदूराव अण्णा पाटील यांची एक इच्छा पूर्ण करण्याचा मानस सर्व ग्रामस्थांनी पूर्ण केलेला आहे.
जाऊ नका.
या गावातील ज्येष्ठ मंडळी की ज्यांचे आता वय खूप झालेले आहेत, अशा मंडळींना पंढरपूरला जाणं शक्य नव्हतं. अशा लोकांच्या पांडुरंग परमात्माच्या सगुण साकार स्वरूपाच्या दर्शनाची इच्छा या स्वरूपानं आज निश्चितच पूर्ण होणार आहे. ढवळी गावचा आपण जर विचार केला तर ढवळी गाव हे विविध परंपरांनी, विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींनी नटलेलं आहे. या गावामध्ये अनेक शैक्षणिक, सामाजिक, सांप्रदायिक, कलेच्या क्षेत्रामध्ये काम करणारे विद्वत रत्न जे भारत नाही भारताच्या बाहेर सात समुद्रापर्यंत पार सुद्धा आपल्या गावचं नाव घेऊन जाणारी व्यक्ती या गावाने या समाजाला, या जगाला देण्याचं काम केलेलं आहे.
वा,
आणि या सगळ्यांच्या कार्याच्या कुठे तर पोच पावती म्हणून साक्षात पांडुरंग परमात्मा आणि आईसाहेब रुक्मिणी माता या ठिकाणी आमच्या गावामध्ये आले, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
खूप सुंदर. तुम्ही खरोखर गावासाठी खूप चांगल्या पद्धतीने सेवा देत आहे. योगायोगानं तुमच्या अर्धांगिनी ताई इथं उपस्थित आहेत. तुमची मूळ परंपरा या ढवळी गावची आहे आणि ढवळीमध्ये तुमचे सगळे पूर्वज होते आणि आता तुम्ही पंढरपूरची सेवा करताय. आज इथं तुम्ही योगायोगानं आलेला आहे, काय वाटतंय? बोला, सांगा तुम्ही कसं वाट काय वाटतंय सांगा.
आमचं भाग्य आहे की आम्ही या ऐतिहासिक क्षणाचं भागीदार झालो.
हो, म्हणजे आनंद आहे आज तुम्हाला. का गाव बघितलं पहिल्यांदाच का आता दुसऱ्या तिसऱ्यांदा आलाय?
आनंद आहे. भरपूर वेळा आलोय पण.
ठीक आहे, पण आजचा एक योग खूप सुंदर आहे आणि महाराज खरोखर तुमचा तुमच्या घराण्याचं योगदान याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचा आज प्रतिष्ठापना झाली आहे, त्याचा आनंद आहे. मला थोडं गावकऱ्यांच्याकडे जायचं आहे. आपल्या शंकर हिंदुराव पाटील अण्णा यांचे चिरंजीव आपल्याला सुरेश पाटील समजले. तुम्ही धडपड केली, मला माहीत नव्हतं गेल्या आठ पंधरा दिवसात, आणि हे सगळा हॉल संजय काका, खासदार संजय काका यांच्या निधीतून झाला आणि मूर्ती प्रतिष्ठापना करायचं ठरवलं. खूप सुंदर आणि देखण्या मूर्ती तुम्ही आणलेल्या आहेत. हे किती दिवस झालं काम चालू होतं तुमचं कार्य, हे तुमचं किती दिवस झालं प्रयत्न आहे?
विषय कसा झाला, अण्णांनी म गावातील श मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून या ठिकाणी पूर्वी जुनं मंदिर होतं, त्या विठ्ठलाच्या मूर्त्या उचलून आपल्या आकारामदादा आणि अण्णांनी जो ब बोधले महाराजांच्या मंदिरात नेऊन ठेवल्या.
हां, हो
तेव्हापासून अण्णा या ठिकाणी येऊन दररोज चुकलो चुकलो म्हणून पाया पडायचे.
हो,
मनात एक इच्छा होती की हे विठ्ठलाचं मंदिर व्हावं.
ह्याचे प्रयत्न केला होता, इच्छा होती,
हा, त्या त्यामुळं माझी सुद्धा अशी इच्छा होती की ते अण्णाचं आपण स्वप्न पूर्ण करावं म्हणून आपण धडपड केली आणि त्याला यश आलं. आज ही संकल्प पूर्ती झाल्याचा मला मनस्वी आनंद आहे.
आनंद आहे. गावामध्ये यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत झालेली आहे. वारचेवर होतच असते प्रत्येक गोष्टीला, पण गेल्या यात्रेपासून तुम्ही हे सगळं मूर्तीचं डोक्यात आणलं आणि करताय, कशी कशी मदत झाली?
गावातील सर्व घटकांनी या विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या मूर्ती स्थापनेच्या कामी आपला आर्थिक पाठिंबा मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. आर्थिक सहकार्य भरपूर प्रमाणात केलेलं आहे.
केलेलं आहे.
त्याचबरोबर गावातील भजनी मंडळ, रामायण मंडळ, भारुड मंडळ या सर्वांनी सक्रिय भाग घेऊन या ठिकाणी भजन कीर्तन चे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे करून हा कार्यक्रम चांगला व्हावा या या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे.
हे पण आहे सगळे. हां
त्या सर्वांचा या या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो.
हो, इथं सेवाधारी मंडळीमध्ये जसं गावातले शेतकरी आहेत किंवा वारकरी समाज नेहमी काम करणार आहेत, तसं सेवानिवृत्त शिक्षक सुद्धा आहेत. पाटील, खोत पाटील सर, हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये सहभागी आहात, बोला.
लहानपणापासूनच मला विठ्ठल भक्तीची आवड आहे. पंढरपूरची वारी लहानपणापासून करतो आणि आपल्या गावात विठ्ठलाची रुक्मिणीची मूर्ती आली, मंदिर झालं, याचा खूप मोठा आनंद आहे. कारण ही जी इच्छा बोधलेबुवांचा आशीर्वाद आपल्या गावाला आहे हे यावरून माझ्या लक्षात येतं.
अण्णांच्या पश्चात पुन्हा मूर्ती इथं प्रतिष्ठापन झाली. अजय पाटील, तुम्ही तर मला दोन चार दिवसापूर्वी भेटलेला होता आणि तळमळीनं सांगत होता, तुम्ही कसं काय याच्यासाठी काय केलं का चार पाच दिवसात काय धडपड?
हे एक फक्त मनोभावे एक इच्छा होती की आमच्या अण्णांचं स्वप्न पूर्ण करणे.
हा
हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या गावच्या ग्रामस्थांच्या बरोबर सगळ्यांच्या मीटिंग घेऊन चर्चा करून एक छान पद्धतीचं नियोजन आखलं.
हा
त्या नियोजनात शंभर टक्के सिंहाचा वाटा देवीदास महाराजांनी उचलला आणि पंढरपूरमध्ये मूर्ती ठरवण्यापासून वेळेला मूर्ती पोच करणे आणि सगळा असणारा विधी त्याच्यासाठी सहकार्य आमच्या देवीदास महाराजांनी केलं.
आज कार्य सिद्धीच गेलंय, आज काय वाटतंय, आज काय वाटतंय,
आणि आज आज अण्णांचं स्वप्न शंभर टक्के आम्ही पूर्ण करू शकलो, या गोष्टीचा फार मोठा आनंद.
याचा आनंद आहे. हो अमोल महाराज, तुम्ही तर वारकरी संप्रदायाची सेवा आता नेताय पुढं, गावोगावी कीर्तन करताय आणि आपल्या इथला सगळा हा ग्रुप कीर्तनाला साथ देणारा, म्हणजे सगळ्यात अंकुश पाटील असतील, यानंतर श्रीपती सुतार असतील, हे सगळी मंडळी आहेत, त्यांना महादेव काका असतील, तुम्हाला काय वाटतंय आज, आज काय वाटतंय, आज काय झालंय, कार्य सिद्धीच गेलं का?
खरं तर ढवळी गावामध्ये पहिल्यांदा ज्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या बसवलेल्या होत्या त्या आमचे आजोबा वैकुंठवासी विठ्ठल गोविंद गुरव ते कीर्तनकार होते, त्यांनी त्या मूर्त्या बसवलेल्या होत्या.
हा
आणि गावच्या सोयीसाठी वैकुंठवासी आमचे शंकरराव अण्णा आणि आकाराम दादा यांनी त्या बोधलेबुवांच्या समाधीच्या पाठीमागं बसवल्या. आणि त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आम्ही नसलो तर आजच्या या विठ्ठल रुक्मिणी मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचे साक्षीदार आणि त्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमामध्ये सेवा करण्याची संधी मिळाली हे आणि देवीदास महाराजांच्या कीर्तन सेवेचा सुद्धा लाभ मिळाला. या सेवेचा लाभ मिळाला हेच परमभाग्य वाटते. आज मनस्वी आनंद होतो.
हो स्वामी, तुम्ही पण बरंच या ठिकाणी पूजा अर्चा दोन दिवसापासून इथं धडपडत आहे, काय वाटतंय?
खूप छान वाटते. महादेव यात्रे महाशिवरात्रीच्या यात्रेमध्ये ही जबाबदारी मूर्ती प्रतिष्ठापनेचा धार्मिक विधी संपूर्ण हा ग्रामस्थांनी अत्यंत विश्वासाने माझ्यावर दिला.
हा काका बोलणार आहे?
हां,
तो पूर्णत्वास झाला याचा आणि व्यवस्थितपणे सर्वांच्या सहकार्यानं आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने, सर्वांच्या सहकार्यानं खूप छान विधी दोन दिवस आपण केलेला आहे.
झाला
आणि ही ही माझ्या जन्मातलं हे
भाग्य. होय,
पहिलं आणि एकमेवच असेल असं वाटतंय मला.
वा वा वा. खूप काका तुम्ही तर सारखं धडपडताय चार पाच दिवसापासून, आणि काय सांगू?
मा माझी एकच इच्छा होती की अण्णाचं हे स्वप्न साकार करायचं
हां,
आणि आज खऱ्या अर्थानं अण्णाच्या जन्मात.
वा वा, खूप खूप. तुम्ही पण जरा वारक भारुडामध्ये काम करता आणि यात सहभाग सहभागी झालाय चांगला वारकरी म्हणून.
हो हो, सहभाग झालेला आहे आणि पांडुरंगाची सेवा भारुडाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून तीन दिवस आम्ही करत आहे.
हो, खूप सुंदर. महाराज तुम्ही चांगला आहे तात्या, आपल्या चिरंजीवानं ह्या सगळं काम केलंय त्याचा आनंद तुम्ही मला दोन दिवसापासून सांगताय. तुम्हाला काय वाटतंय आज तुम्ही आपणही सक्रिय व्हायला लागलोय आता ह्याच्यात, या वारकरी संप्रदायात?
गावची जी शेकडो वर्षाची अध्यात्माची परंपरा आहे ते नवीन पिढीसुद्धा तेवढ्याच जोमानं पुढे घेऊन जाताना आपल्याला दिसते.
हां
काकांनी जसं महादेव मंदिराचं आपल्याला पुनरुज्जीवन केलं, तिथं त्याचा जीर्णोद्धार केला, तर त्याच पद्धतीनं या आपल्या विठ्ठल रुक्माई मंदिराचं बांधकाम करण्यात आमच्या चिरंजीवानं श्रीकांत खारीचा वाटा म्हणून तो आपल्याला उचललेला दिसून येतो. त्याचा अभिमान मला नक्कीच आहे आणि ही परंपरा आपण सर्वांनी मिळून अशीच पुढे न्यायची अशी आपण सद्भावना व्यक्त.
महाराज, खरोखर देवीदास महाराज मलाही खूप आनंद झाला, कारण ही सगळी मंडळी गेल्या चार पाच दिवसापासून यात्रेपासून धडपडत आहेत. दोन दिवसापूर्वी मी आलेलो होतो त्यावेळी मला मूर्ती बसवायचं एवढंच माहीत होतं, पण हे सगळं कशासाठीच काय म्हणजे काय केलं याचं ते मला काय लक्षात आलं नाही. पण तरी पण चांगल्या पद्धतीनं आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. तुमचं सुसरावे कीर्तन आम्ही ऐकलं. नक्की महाराष्ट्रामध्ये एक वेगळा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी चाललेला आहात आणि ढवळीकरांचं नाव, ढवळीकरांचा फड पुन्हा नावारूपाला तुमच्या रूपाने येणार आहे आणि तुम्ही आता एक चांगले एकमेव त्याचे वारसदार सक्रिय चोवीस तास त्याच्यामध्ये सहभागी आहात. खूप धन्यवाद तुम्हाला आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
हो सर.